नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तसेच चातुर्मास कधी संपणार पहा, विष्णू प्रबोधोत्सव, कार्तिकी एकादशीचे महत्त्व, महात्म्य, मान्यता, चातुर्मास समाप्ती झाल्यानंतर तुळशी विवाहारंभ होतो. जाणून घ्या. मराठी वर्षात सण, उत्सव, व्रत वैकल्य यांची रेलचेल असणारा चातुर्मास अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गणपती, नवरात्र उत्सव, दिवाळी असे मोठे सण उत्सव याच काळात साजरे केले जातात. आषाढ महिन्यात चातुर्मास काळाची सुरुवात होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चातुर्मास काळ कधी संपणार, कार्तिकी एकादशीचे महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. वर्षभरात येणाऱ्या एकादशीपैकी आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशी भाविकांच्या दृष्टीने खूपच महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिक वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठल दर्शन घेतात. या दोन एकादशीच्या दरम्यान चातुर्मास पाळला जातो. यंदा शनिवार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रबोधिनी स्मार्त एकादशी असून रविवार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विष्णू प्रबोधोत्सव आहे. याच दिवशी चातुर्मास समाप्ती आहे. कार्तिक महिन्यातील एकादशीपासून तुळशी विवाहारंभ होत असून पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाह समाप्ती आहे. कार्तिक शुद्ध एकादशीनंतर विष्णू प्रबोधोत्सव, आषाढ शुद्ध एकादशीला विष्णू शयन, तर कार्तिक शुद्ध एकादशीनंतर म्हणजेच द्वादशीला विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. दक्षिणायन ही देवाची रात्र मानली जाते, तर उत्तरायण हा देवाचा दिवस. कर्क संक्रांत आषाढ मासात येते, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशीस देवशयनी एकादशी म्हटले जाते किंवा म्हटले आहे. त्या दिवशी देव झोपी जातात अशी समजूत रूढ आहे. कार्तिक शुद्ध एकादशीस देव झोप घेऊन जागृत होतात, म्हणून तिला प्रबोधिनी, बोधिनी, देवोत्थानी एकादशी असे म्हटले जाते. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य सुरू असताना पालनकर्ता श्री विष्णू निष्क्रिय असतो, म्हणून चातुर्मास विष्णू विष्णुशयन म्हटले जाते. तेव्हा श्री विष्णू क्षीरसागरात शयन करतो अशी मान्यता असल्याचे म्हटले जाते. तुळशी विवाहानंतर चातुर्मास व्रताचे उद्यापन. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुळशीचा श्री कृष्णाशी विवाह लावण्याची पद्धत आहे.
तुळशी विवाह केल्यास कन्यादानाचे पुण्य मिळते व मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता प्रचलित आहे. भारतीय संस्कृतीत तुळशीला फार महत्त्व आहे. श्री विष्णूला तुळस प्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया असेही संबोधले जाते. तुळशी वाचून केलेली विष्णूची पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराणात म्हटले आहे. समुद्र मंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला असे मानले जाते. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रते घेतलेली असतील त्या सर्वांचे उद्यापन करतात. देवउठणी एकादशीच्या रात्री करा दिव्याचे हे दुर्मिळ उपाय, दूर होतील तुमच्या समस्या. हिंदू धर्मात देवउठणी एकादशीचे खूप महत्त्व आहे. हा दिवस विश्वाचे रक्षक भगवान विष्णू योगिक निद्रामधून जागे होतात. यावर्षी देवउठणी एकादशी एक नोव्हेंबर रोजी येते. या दिवशी विवाह, मुंडन आणि गृहप्रवेश अशा सर्व शुभ कार्यांची सुरुवात होते. शास्त्रानुसार देवउठणी एकादशीच्या रात्री काही ठिकाणी दिवे लावणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. तर चला त्या शुभ स्थलांचा शोध घेऊया. देवउठणी एकादशीच्या रात्री हे उपाय नक्की करा. तुळशीच्या झाडाजवळ देवउठणी एकादशीच्या संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ पाच तुपाचे दिवे लावा. तुळशी मातेचा मातेला हरिप्रिया आणि देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून तिच्यासमोर दिवे लावल्याने वैवाहिक अडचणी दूर होतात आणि धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. मुख्य गेट. एकादशीच्या रात्री तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला गाईच्या तुपाने भरलेले दिवे लावा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि शांती आणि आनंद टिकून राहतो. पिंपळाच्या झाडाखाली देवउठणी एकादशीच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याला सात वेळा प्रदक्षिणा घाला. असे केल्याने कर्जमुक्ती होते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. स्वयंपाकघर आणि शुभप्रसंगी स्वयंपाकघरातही दिवा लावावा. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचे निवासस्थान मानले जाते. येथे दिवा लावल्याने घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि स्वयंपाकघर नेहमीच संपत्ती आणि समृद्धीने भरलेले राहते. तुम्हाला वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर देवउठणी एकादशीच्या दिवशी कच्च्या दुधात उसाचा रस मिसळून तुळशीला अर्पण करा. यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो, तसेच वैवाहिक जीवनातील आनंद वाढतो. जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी उपाय. जर तुम्हाला अनेक संकटांनी घेरले असेल तर देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर तुपाचे पाच दिवे लावा. तसेच भगवान विष्णूसह तुळशीची पूजा करा. असे केल्याने सौभाग्य वाढते, जीवनातील अनेक समस्या दूर होतात. याशिवाय भगवान विष्णूला नारळ अर्पण करा.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेच चातुर्मास कधी संपणार आहे, विष्णू प्रबोधोत्सव, कार्तिकी एकादशीचे महत्त्व, महात्म्य, मान्यता, चातुर्मास समाप्ती झाल्यानंतर तुळशी विवाहारंभ होतो, ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तसे देवउठणी एकादशीला कोणते उपाय करावे ही संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.